नमस्कार मित्रांनो, उच्च न्यायालयामार्फत महाराष्ट्रात कायमस्वरूपी पदांची भरती केली जाणार आहे. 2025मध्ये सरकारी जॉब जर तुम्हाला हवा असेल, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. 15 जुलै 2025 ही ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून, कोणत्याही शाखेतून तुम्ही फक्त पदवी घेतलेली आहे, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. विशेष म्हणजे S18 या स्केलनुसार तुम्हाला पगार दिला जाणार आहे. तुम्ही बघू शकता, 49,100 ते 1,55,800 प्रमाणे हा पगार तुम्हाला असणार आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला अलाउन्सेस देखील उच्च न्यायालयामार्फत दिले जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती सविस्तरपणे आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊनच येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. जसं की मित्रांनो, तुम्ही बघू शकता, बॉम्बे हायकोर्टमार्फत औरंगाबाद बेंचकरता ही पदभरती केली जाणार आहे. परमनंट पद्धतीने हे पद जे आहे ते भरलं जाणार आहे. तुम्ही बघू शकता, स्टेनोग्राफर म्हणजे लोअर ग्रेड ही पद या ठिकाणी भरलं जाणार आहे, ज्यासाठी S18नुसार 49,100 ते 1,55,800 प्रमाणे तुम्हाला पगार दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट्स देखील तुम्हाला उच्च न्यायालयामार्फत दिले जाणार आहे. मित्रांनो, ह्या ॲडव्हर्टाइजमेंटमार्फत 4 उमेदवारांची सिलेक्ट लिस्ट तर एका उमेदवाराची प्रतीक्षा यादी या ठिकाणी तयार केली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांची नियुक्ती केली जाणार आहे. अर्थातच यासाठी तुमचं वय 21 ते 38च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. मात्र राखीव प्रवर्गातील उमेदवारांना 43 वर्षापर्यंत वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे, जसं की SC, ST, OBC, special backward class यांचा समावेश होतो. यामध्ये मित्रांनो, तुमचं एज्युकेशन तुम्ही बघू शकता, कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही फक्त पदवी केलेली आहे तरी देखील तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. यामध्ये लॉमधनं पदवी केलेल्या उमेदवारांना विशेष प्राधान्य देण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त ज्या उमेदवारांनी स्टेनोग्राफीचा 3 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे असे उमेदवार देखील या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. मित्रांनो, या व्यतिरिक्त तुमच्याकडे कम्प्युटर टायपिंगचा बेसिक कोर्सचं सर्टिफिकेट असणं आवश्यक असणार आहे किंवा दिलेल्या वर्ड पर मिनिटनुसार तुमचा टायपिंग स्पीड असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त तुमच्याकडे कम्प्युटरचं नॉलेज असणं आवश्यक असणार आहे. यापैकी कोणतंही एक सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. जर तुमच्याकडे MSc IT असेल तरी देखील तुम्हाला ॲप्लिकेशन करता येणार आहे. आता या पदासाठी उमेदवारांची टेस्ट घेतली जाणार आहे. 3 पार्टमध्ये तुमची टेस्ट घेतली जाणार आहे. पहिल्या पार्टमध्ये तुम्ही बघू शकता, डिक्टेशन आणि तुमचं ट्रान्स्क्रिप्शन टेस्ट घेतली जाणार आहे. यामध्ये 5 मिनिटं तुम्हाला डिक्टेशनसाठी तर 25 मिनिट ट्रान्स्क्रिप्शनसाठी दिलं जाणार आहे. 40 गुणांची ही तुमची टेस्ट असणार आहे, ज्यामध्ये 20 गुण मिळवणं आवश्यक असणार आहे. यामध्ये पात्र अशा उमेदवारांना पार्ट 2साठी बोलवण्यात येणार आहे. पार्ट 2मध्ये 40 मार्क मॅक्झिमम असणार आहे, ज्यामध्ये देखील 20 मार्क मिळवणं आवश्यक असणार आहे. यामध्ये तुमचा टायपिंग स्पीड चेक केला जाणार आहे, ज्यासाठी 10 मिनिटाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे.
यामध्ये पार्ट 2 क्वालिफाय केल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना इंटरव्ह्यू म्हणजेच वायवासाठी बोलवून जाणार आहे. वायवा तुमचा 20 गुणांचा असणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, पार्ट 1 तुमचा 40 गुणांचा, पार्ट 2 40 गुणांचा आणि पार्ट 3 20 गुणांचा, एकूण 100 गुणांचा तुमचा पेपर असणार आहे. आणि त्यानंतर पात्र अशा उमेदवारांची निवड या ठिकाणी केली जाणार आहे. यामध्ये मित्रांनो, तुमचं डिक्टेशन नॉलेज, तुमचं ट्रान्स्क्रिप्शन नॉलेज, टायपिंग टेस्ट या संपूर्ण गोष्टी चेक केल्या जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांची निवड केली जाणार आहे. बाकी संपूर्ण सूचना तुम्ही या ठिकाणी वाचू शकता. उमेदवारांनी सर्वप्रथम www.bombayhighcourt.nic.in या संकेतस्थळावरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने 1 जुलै 2025 ते 15 जुलै 2025 या कालावधीमध्ये ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. 200 रुपये इतकं परीक्षा शुल्क तुम्हाला SBI कलेक्टद्वारे ऑनलाईन पद्धतीने भरायचं आहे. त्याची देखील डेट शेवटची 15 जुलै 2025 असणार आहे, ते देखील तुम्ही बघू शकता. मित्रांनो, यामध्ये जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही अर्ज करतेवेळी देणार आहे तो चालू स्थितीत असलेला देणं आवश्यक असणार आहे. अर्ज करतेवेळी जी इन्फॉर्मेशन तुम्ही भरणार आहे ती या क्रमाने भरायची आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमचे 10वी, मग 12वी, मग ग्रॅज्युएशन आणि मग पोस्ट ग्रॅज्युएशन अशा पद्धतीचे मार्क तुम्हाला भरायचे आहे. यामध्ये मित्रांनो, खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता, जे 200 रुपये तुम्ही SBI कलेक्टद्वारे भरणार आहे ते भरल्यानंतर एक अल्फा न्यूमेरिकल रेफरन्स नंबर तुम्हाला प्राप्त होईल. तो नंबर तुम्हाला तुमचा अर्ज करतेवेळी अर्जाच्या ठिकाणी टाकायचा आहे आणि यानंतर तुमची अर्ज करण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. मित्रांनो, 15 जुलै 2025 ही तुमची अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. अर्ज करते वेळी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड करायचे त्याची देखील लिस्ट वरती दिलेली आहे. यामध्ये मित्रांनो, इंटरव्ह्यूला जातानाच तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन देखील होणार आहे. त्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचे आहे तर संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट तुम्हाला या PDFमध्ये बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील देत आहे. मित्रांनो, यामध्ये पात्र आणि अपात्र उमेदवारांची यादी जी आहे ती वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात येईल. त्यासाठी वेबसाईटला वेळोवेळी व्हिजिट करणं आवश्यक असणार आहे. पात्र झालेल्या उमेदवारांना म्हणजे निवड झाल्यानंतर 2 वर्षाचा सुरुवातीला तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे. या काळात जर तुमचं काम समाधानकारक असेल तर तुम्हाला परमनंट देखील केलं जाणार आहे. बाकी काही सूचना उमेदवारांसाठी या ठिकाणी दिलेल्या आहे, त्या सविस्तर वाचून घ्यायच्या आणि त्यानंतरच तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.